नमस्कार विद्यार्थी मित्रांनो ज्योत्ना पवार या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे आज आपण इयत्ता नववीच्या वर्गाची इंग्लिश या विषयाची सेकंड युनिट टेस्ट क्वेश्चन पेपर उत्तरांसहित अभ्यासणार आहोत ही क्वेश्चन पेपर एकूण वीस मार्क्सची आहे तुम्हाला जर नववीच्या वर्गाच्या इतर विषयांच्या प्रश्नपत्रिका अभ्यासायची असतील तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये इयत्ता नववी प्रश्नपत्रिका प्लेलिस्ट देण्यात आलेली आहे ती प्लेलिस्ट पाहा आणि इतर विषयांच्या प्रश्नपत्रिकेंचा देखील सराव करा क्वेश्चन वन डू एज डायरेक्टेड फाईव्ह मार्क्ससाठी आहे फर्स्ट क्वेश्चन कंप्लीट द वर्ड्स बाय यूजिंग करेक्ट लेटर्स योग्य लेटर्स लिहून तुम्हाला वर्ड्स कंप्लीट करायचे आहे फर्स्ट बी हे लेटर लिहून हॅबिट हे वर्ड्स कंप्लीट झालेले आहेत सेकेंडमध्ये आर हे लेटर लिहून अर्थ हे वर्ड्स कंप्लीट झालेले आहे क्वेश्चन नंबर टू पुट द वर्ड्स इन अल्फाबेटिकल ऑर्डर अल्फाबेटप्रमाणे तुम्हाला वर्ड्स लिहायचे आहेत फर्स्ट येणार आहे हर्ट सेकंड मॉडल थर्ड साईट आणि फोर्थ येणार आहे टायर सेकंडचे चे किक किड किड्स किंग क्वेश्चन नंबर थर्ड कम्प्लीट द वर्ड चेन ऑफ नाऊन विंडो वॉटर रिवर रॉक काइट अर्थ क्वेश्चन नंबर टू रीड द पॅसेज अँड डू द एक्टिव्हिटीज टेन मार्कसाठी आहेत पुढे पैसेज देण्यात आलेला आहे तो पॅसेज व्यवस्थित रीड करायचा आहे आणि त्यावर आधारित ॲक्टिव्हिटी ए वन राईट ट्रू ऑर फॉल्स फर्स्ट स्टेटमेंट फॉल्स सेकंड स्टेटमेंट ट्रू थर्ड स्टेटमेंट इफ द वर्ड्स हॅव लेफ्ट युअर लिप्स दे विल बी एबल टू गेट बॅक फॉल्स आणि फोर्थ नंबर स्टेटमेंट आहे वी मस्ट थिंक ॲट लिस्ट ट्विज बिफोर स्पीकिंग हे स्टेटमेंट ट्रू आहे पॅसेज वाजल्यानंतर या प्रश्नांची उत्तरे तुम्हाला सहज लिहिता येतील या ठिकाणी पॅसेस देण्यात आलेला आहे ए टू क्वेश्चन कंप्लीट द फॉलोइंग वेब पार्ट्स ऑफ बॉडी मेन्शन इन पॅसेस माउथ इयर्स टीथ लिप्स ए थ्री क्वेश्चन More opposite less, listen opposite talk, open opposite close, yes opposite no. A4 question Grammar He would have two mouth and only one ear. Identify the modal auxiliary and write what is shown. Second question We utter a word. Analyze the words into subject, verb and object. Answer. Subject, we. Verb, uttar. Object, a verb. A5 question. Do you believe that a good speaker is always good listener? Justify your view. Question number 3. Read the poem and write an appreciation of it. Five marks satya hai ha question. Poem se name hai To a Butterfly. title to a butterfly name of the poet william wordsworth rhyme scheme figure of speech central idea the central idea is the poet's reflection on childhood memory and the passage of time पहा विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी आपण इयत्ता नववीच्या वर्गाची इंग्रजी या विषयाची सेकंड युनिट टेस्ट क्वेश्चन पेपर उत्तरांसहित अभ्यासली व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा जेणेकरून यापुढचे जे नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ मी युट्यूबवर टाकेन त्याची नोटिफिकेशन अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेन